आज लातूर पश्चिम भागात म्हणजेच मांजरा पट्टा म्हणून ओळखला जातो, येथे पंचावन्न गावातील मराठा आरक्षण लढ्यातील प्रतिनिधींची बैठक संपन्न झाली. या बैठकीला चार ते पाच हजार प्रतिनिधी उपस्थित होते आणि ही बैठक संपन्न झाल्यानंतर जो आलेला आकडा आहे वीस तारखेला मुंबईसाठी निघणारा हा पंचवीस हजाराच्या पेक्षा जास्त मांजरा पट्ट्यातून मुंबई वारीसाठी लोक निघणार आहेत. मराठ्याचं आंदोलन कसं मोडीत काढायचं याच्यासाठी आहे आणि त्यांचं एकच भ्रम आहे की मराठी जास्त दिवस लढणार नाही, परंतु जगाच्या पाठीवर लढणारी जात कुठली आहे तर ती मराठा म्हणून ओळखली जाते. कुठल्याही इतिहासाच्या पुस्तकात मराठ्याचा उल्लेख असताना काटक आणि लढाऊ जात म्हणून अभिमानाने घेतलं जातं. हा इतिहास आहे, परंतु तोच इतिहास सगळ्या टीमनं आता एक लक्षात घ्या, ह्या आंदोलनाची ताकद काय? या आंदोलनासाठी सगळ्यात मोठी ताकद म्हणजे एका शब्दात काय? आपली एकता. बरोबर आहे. जोपर्यंत मराठा एक आहे तोपर्यंत कोणी आपलं काही वाकडं करू शकत नाही. परंतु हे परीक्षा घेणारे लोक आहेत. तुम्ही बघितलं असाल, आंतरवलीचं आंदोलन पेटलं, लाठी हल्ला झाल्यावर महाराष्ट्र पेटला आणि त्या दिवशी फडणवीस साहेब मीडिया पुढे आले आणि आधी पोलिसांवर हल्ला झाला म्हणले आणि पुन्हा जेव्हा आपल्या क्लिप सगळ्या गावोगावी गेल्या आणि मग महाराष्ट्र पेटला जरा, बरोबर आहे.
खुंटेफळ गावामध्ये आम्ही सर्वांनी पट निधी गोळा करायचं ठरवलेलं आहे. पीठ, कूट, दा डाळ, जळण, दळण हे सर्व घेऊन आम्ही ट्रॅक्टर तर घेऊन जाऊच जाऊ, पण जर सरकारनं आम्हाला अडवायचा प्रयत्न केला तर आमचे गुरं, ढोरं, जनावरं ही सर्व घेऊन आम्ही मुंबईला धडकू. एवढं
तिथं आपला मुक्काम असेल, मग तो जर वीस किलोमीटरवर असेल तर मग आपण चालत वीस किलोमीटर जाणार आहोत. समजा तो जर पन्नास किलोमीटरवर असेल तर मग आपल्या वाहनानं आपण तिथवर जाणार. फक्त आपल्याला काय गाठायचं कळलं का? जिथं वस्ती नाही आणि डोंगर आहे, पाण्याची सोय आहे तिथं.
आणि मराठा आरक्षणाच्या या निमित्ताने ही आजची जी झालेली बैठक आहे या निमित्ताने आज मांजरा पट्टा लातूर येथून सारसा येथून प्रत्येक घरागणिक एक माणूस निघून आम्ही गावातून एक हजार संख्येने आम्ही मुंबईला निघणार आहोत. धन्यवाद.
आज बी आपल्या चक्रा पुढाऱ्याच्या घरला आहेत. असं केलं तर त्या पुढाऱ्याला माहित आहे, प्रत्येक पुढाऱ्याच्या डोक्यात काय तर एकच आहे की हे सकाळी चरायला सोडलेले जनावर आहेत. मराठे हे सकाळी सोडलेले चरायला जनावर आहेत, चरून चरून दिवसभर शेवटी दावणीलाच येणार आहेत. हा मेसेज मराठा पुढाऱ्यांच्या डोक्यात आहे, हा गेला पाहिजे. मध्ये.
बल्लाळा चिंचोलीचा मी कार्यकर्ता आहे. तरी आमच्या गावातून हजारोच्या संख्येनं मांजरा पट्ट्यातील जास्तीत जास्त हे आमच्या चिंचोली बल्लाळातून मुंबईसाठी निघणार आहे.
मांजरा पट्टा माटेफळ गावात सकल मराठा पूर्ण माटेफळ गावातून सात ट्रॅक्टर आणि जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव सकल मराठा बांधव पूर्ण तयारीनिशी आत्ताच अंतरवाली सराटीपासून सुद्धा जाण्याच्या तयारीत आहेत आणि पुण्याला सुद्धा धडकण्याच्या तयारीत आहेत.
तुम्ही टीम तयार करा, उमऱ्याला जा, प्रत्येक उमऱ्याला जा, बरोबर आहे. त्या घरातलं कोण येणार आहे विचारा, घरातलं जाऊन विचारा, घरात कोण येणार आहे? ती म्हणेल मी नाही, नाही का नाही, तर मग कोण येणार आहे, कोण शिल्लक आहे, कसा ऍडजस्ट होतं, त्याच्या घरची सोय तुम्ही लावा आणि त्यातला एक दोन माणूस रिकामा करा.
मी नागझरी मराठा प्रतिनिधी असून आमच्या गावातून एक पंधरा ट्रॅक्टर आणि पाचशे लोक निघण्याची संभावना आहे.
इंदठाणा गावचा आहे आणि आमच्या गावातून जास्तीत जास्त मराठा समाज सगळेच्या सगळे मुंबईला निघणार आहेत.
मांजरा पट्ट्यातील तांदूजा गावून मी आहे. आमच्या गावातून एक हजार लोक निघाले आहेत.
माझ्या गावात मांजरखेडा गावातून हजारोच्या संख्येनं तरुण निघणार आहेत. यासाठी आम्ही लोकवर्गणीच्या माध्यमातून नियोजन करत आहोत.
मांजरा पट्ट्यातील निळकंठ गाव गावातून कमीत कमी दोनशे मराठा बांधव निघणार आहेत.
गोंदेगाव प्रतिनिधी, आमच्या गावातून दोनशे ते पाचशे लोक निघण्याची शक्यता आहे.
गावातून पंचवीस ट्रॅक्टर आणि चारशे ते पाचशे मराठा बांधव मुंबई वारीला निघायच्या तयारीला आहेत.